सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी भाजपकडून अखेर माळशिरसचे आमदार राम सातपुते यांची उमेदवारी निश्चित झाली असून कोणत्याही क्षणी यासंदर्भात भाजपकडून घोषणा होण्याची शक्यता आहे.
लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीची देशभरात जोरदार तयारी सुरू असून विविध राजकीय पक्षांच्या वतीनं उमेदवारांची घोषणा करण्यात येऊन त्यानुसार पुढील रणनीती आखण्यावर भर दिला जात आहे. महाराष्ट्रात देखील महायुती आणि महाविकास आघाडीकडून विविध मतदारसंघातील उमेदवार जाहीर करण्यात येत आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील लढतीकडे तमाम जनतेचं लक्ष लागून राहिलं आहे. काँग्रेस पक्षाकडून सोलापूर शहर मध्यच्या आमदार प्रणिती शिंदे यांना लोकसभेचं तिकीट जाहीर करून काँग्रेसनं भाजपच्या आधी बाजी मारत एक प्रकारे भाजपला जबरदस्त आव्हान देण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे भाजपनं माढा लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली. मात्र सोलापूरबाबत अद्याप निर्णय झालेला नव्हता. राखीव मतदारसंघ असलेल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून कोण उमेदवार राहणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. जातवैधता प्रमाणपत्रावरून निर्माण झालेली एकूणच स्थिती पाहून विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्याऐवजी नवा चेहरा या मतदारसंघात राहणार हे स्पष्ट झाल्यानंतर अनेक नावं चर्चेत आली. राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे, माजी खासदार शरद बनसोडे, माळशिरसचे आमदार राम सातपुते, प्रशासकीय अधिकारी भारत वाघमारे, पद्मश्री मिलिंद कांबळे, प्राध्यापिका ज्योती वाघमारे यांच्यासह अनेकांची नावं पुढं आली. याच दरम्यान स्थानिक पातळीवर उमेदवार हा मुद्दा चर्चेत आल्यानं आणि तो कळीचा मुद्दा बनल्यानं सोलापूरच्या उमेदवारी संदर्भात संभ्रमावस्था निर्माण झाली. त्यामुळं भाजपचा उमेदवार कोण राहणार याबाबत तर्कवितर्क आणि निरनिराळ्या चर्चांना ऊत आलेला असतानाच आता माळशिरसचे आमदार राम सातपुते यांची उमेदवारी निश्चित झाली असून कोणत्याही क्षणी या संदर्भात भाजपकडून घोषणा होण्याची शक्यता असल्याचं खात्रीलायक वृत्त समोर आलं आहे. त्यानुसार आता सोलापूर लोकसभा मतदारसंघात दोन आमदारांमध्ये प्रतिष्ठेची लढत होणार असल्यानं बाजी कोण मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध करत मोहिते पाटील यांनी घेतलेल्या भूमिकेमुळं आणि निर्माण झालेल्या एकूणच स्थितीमुळं आमदार राम सातपुते यांच्या उमेदवारीबाबत निर्णय घेण्यात अडचणी येत होत्या. मात्र या संदर्भात वरिष्ठ पातळीवरून योग्य त्या निर्णायक हालचाली झाल्यानं आणि भाजप पक्षश्रेष्ठींनी योग्य ते पाऊल उचलल्यानं सोलापूरसाठी अखेर आमदार राम सातपुते यांची उमेदवारी निश्चित झाली आहे. या संदर्भात कोणत्याही क्षणी घोषणा होण्याची शक्यता असून आमदार राम सातपुते यांच्या माध्यमातून एक अभ्यासू आणि तगडा उमेदवार काँग्रेससमोर उभा करून विजयाची हॅट्रिक करण्याचा भाजपचा शतप्रतिशत प्रयत्न राहणार आहे.